इथं जरा आम्हाला पंचनामे करण्याच्या करता थोडस वापसा आला पाहिजे. चिखलात जाऊन तिथं काही पंचनामे करता येणार नाही. तरी देखील आम्ही ड्रोननी किंवा साधारण बाबा कुठला कुठला एरिया जास्त गेलाय ते बघून करू. आमचाच काल निर्णय झालेला आहे की तातडीनं पंचनामे करायचे. तुम्ही त्या बातम्या वाचल्या की तुम्ही म्हणाल तातडीनं करायचे, म्हणाल अजून कुठे येतच नाही. आधी पहिल्यांदा आता जसं गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे की बाबा दादा हे तलाव फुटेल तर तलावाला जरा धोका निर्माण झालेला आहे, तो पहिल्यांदा दुरुस्त करा. अशा गोष्टी आपण पहिल्या करण्याचा प्रयत्न करू. जिथं कुठं अजून एखादं जेसीबी पोकलँड लावून पाणी काढून द्यायचंय त्याला आपण प्राधान्य देऊ. आणि मग ते तुमचं ग्रामपंचायतीचं झालंय त्याचा पंचनामा करू, त्याला कशातनं नंतर ग्राम सचिवालयाला पैसे द्यायचे ते त्या ठिकाणी देईल, त्याची नका काळजी करू. परंतु पुढच्या वेळेस काही ओढ्याला खेटून काही ग्राम सचिवालय बांधू नका पाहिजे, जरा वरच्या बाजूला बांधा, कारण आपल्याकडे एवढा मोठा पाऊस कधीच आपल्या बापदादांनी बऱ्याच वर्षात बघितलेला नव्हता. त्याच्यामुळे आता ह्याची काळजी घेऊन थोडंसं उंचावर, थोडंसं मुरुम लवकर असेल अशा ठिकाणी, पाया चांगला असेल अशा ठिकाणी जाऊ. कारण अजूनही हवामान खातं असं सांगतंय की सत्तावीस अठ्ठावीसला पण पावसाचं मोठ्या प्रमाणावर शक्यता आहे. कुठल्या भागामध्ये पडेल ते सांगता येत नाही. आता ह्याच्यात आपण शिकलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. त्याच्या पलीकडे पण कांदाच आहे म्हणता का?
कांदा
आणि त्याच्या पलीकडे ऊस तर बरा दिसतोय तिकडं.
मका इतर पिक
हा, मका पण उभीच दिसती.
पाणी साचलंय सगळं.
पाणी साठलं वापसामध्ये, पाणी साठलंय मान्य, पण ऊसाला इतका नाही. जे अगदी नदी काठच्या वगैरे असतील, ओढ्याच्या अगदी जवळच्या असतील, तिथं मात्र झोपलेत काय काय ठिकाणी, किंवा जमिनी जमिनी खरडून गेल्यात, माती खरडून गेली, तिथं एक झालेलं.
रानाच्या रान वाहून गेल्या तर सीना नदीच्या कडे ते परिस्थिती झाली. या साईडला सीनाच्या कडे झालं.
संगोबाला संगोबाला जाणार
मला ते जरा बघायचं, बघता येईल का?
संगोबा संगोबा
संगोबाला जायचंय का आपल्याला?
जाऊ रे बाबा, जाऊ रे बाबा, आज लवकर उठला आंघोळ. ठीक आहे. अजून कुणाला काही सांगायचंय?
आता काय म्हणलं बरं, कांद्याची परिस्थिती, कांदा गेलेलाच आहे, पण त्याला पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला चाळीस.
तू ते डोक्यातून काढून टाक. त्याचं आम्ही ते काही दिलं. आता आज सगळेच मुख्यमंत्री फिरतायत, मी फिरतोय, एक फिरतायत, बाकीचे मंत्री फिरतायत. आता डोळ्यांनी बघितलेलं असल्यामुळे ती काही काळजी करू नका. पासष्टची अट काही राहणार नाही. कारण एक मिनिट, बाकीच्या ठिकाणी काय झालंय, पासष्ट नाही पडला, परंतु वरनच पाणी एवढं आलं त्या जसं सीना नदीच्या दुतर्फा पाणी एवढं पाणी आलं, तिथं पाऊस कमी जरी झाला असला तर वरचा जो ओंडा आला ती सगळी जमीन खरडून गेली. तिथं अशा गोष्टी करायच्या किंवा आता ह्या सांगत होत्या की पासष्ट एका वेळेस नाही पडला, पण रोज थोडा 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 पडून फार त्या काळवट जमिनीचं
तसंच झालंय, सतत पाऊस
सततचा पाऊस.
एकदम
बेकारी झाली.
एक मिनिट, जे काही शेतकरी, अरे बाबा मी पण शेतकरी, तू पण शेतकरी, शेतकऱ्यांच्या भल्याचं जे काही करता येईल ते सगळं आम्ही करू. आता पहिल्यांदा पाहणी तर करतोय, बाकीच्याकडनं तुमच्यासारख्यांच्याकडनं समजून तर घेतोय, लोकप्रतिनिधी आहेत बाकीचे आम्ही सगळे आहेत.
गावात पाणी शिरतंय, पुलाची उंची खूप कमी आहे. खरं तर माळावरून पाणी आलं गावात आता जवळजवळ पन्नास टक्के.
तुला पटणार नाही थोडस, आपण पण अनेक वर्षामध्ये जरा ओढ्याची जी काही हे होती रुंदी ती कमी करत करत जिथं आपलं बागायती क्षेत्र होतं तिथं आपण ओढा जरा कमी कमी करत गेलो, त्याचाही फटका बसलेला आहे. आता ते जुनं काढून चालणार नाही. आता ह्याच्यातनं शहाणपण आपण शिकलं पाहिजे, आपण करूया. ठीक आहे.
ओंकार ओंकार
चल संगोबाला निघाले. हो, संगोबाला जायचं.
ऑन एअर फ्रेम आहे ओंकार, ऑन एअर फ्रेम आहे सिर्फ.
संगोबाला जायचं ठरलं. संगोबा संगोबा चला जायचं म्हणले. ती म्हणली की जायचं म्हणले संगोबा. चला चला संगोबाला चला.
एक नंबर माणूस आहे हे आपला. हाडाचं पत्रकार आहे.
चला रस्ता द्या, चला.
चल.
गुन्हा दाखल करून देताय का कॉम्पन्सेशन? नमस्ते नमस्ते. होय.
तुला पुढे गेला आतमध्ये तुम्ही असा पाय.
बायपासला नाही तिथं थांबता, इथं या गणेश भाऊच्या ऑफिस पशी.
शुभ सकाळ.
या मग.
नमस्ते.
आमच्याकडे
नाही नाही, काय केलं
बोला की.
मग आता तुझं म्हणणं काय आहे?
चालू आहे की प्रेम.
कुणावर?
हे जे नंबर आहे ना,
अरे वेडे, कुणावर?
बघा बघा परत
त्या बाईवर. पण बाईवर कशा करता हे करायचंय?
मग त्यांचा कॉल झाला ती इंस्टाग्रामला ती बाईक आमच्या देखत म्हणत होती मारून टाकतो त्या बायकोला, मी आमचं घरच संपलं.
तेच मी त्याला म्हणतोय तसं म्हणतोय ते.
आपा तुम्ही बोला.
थोडक्यात त्याच्या भावाचं लग्न एका व्यक्तीबरोबर, महिलेबरोबर झालं होतं. त्यांचा संसार चाललेला होता, ती प्रेग्नंट होती. परंतु नंतर त्याच्या भावाचं दुसऱ्यावर प्रेम झालं.
नंतर नाही, अगोदरच होतं आणि ती त्रास वारंवार देत होती त्याला, की तिला सोडून दे नाही तर मार, असा प्रकार होता.
तर मग पहिलं तिच्यावर प्रेम होतं, तर मग ती अशी काय लग्न केलं?
ते- ते- तिचं लग्न झालं.
तिचंही लग्न झालं, तिलाही नवरा आहे. अ, इथं पी पोलीस खात्याचं कोण होतं? तुझं कुठल्या पोलीस स्टेशनला आहे? अहो जरा एक्सक्यूज मी, जरा बाजूला हे, ऐक ऐक, हे डेप्युटी कलेक्टर आहेत, माझे प्रायव्हेट सेक्रेटरी. ऐक, हे सगळं व्यवस्थित लिहून घेतील.
चला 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 पुढं
चला, विनंती आहे. आता मी पण लक्ष घालतो. तुझं साधारण तुझं एवढंच म्हणणं आहे की त्या ज्या ते फोन काय त्यांचा झालाय त्याचा तपास काढा.
पण त्यांचा मोबाईल आहे माझ्याकडे.
तपासतील ना बाबा, ते तपासतील ना, तू डिटेल देते.
त्यांचा कॉन्टॅक्ट.
रडू नको, आपण त्याच्यामध्ये लक्ष घालतो. तिकडे फॉलो.
बापू फिनिश करू का? संगोबा संगोबा मॅडम मॅडम संगोबा चला. संगोबा.
पाटील साहेब.
आबा आबा इकडे या, इकडे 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 या. खाली खाली खाली.
आम्हाला आमच्या दाखव दाखव. बरोबर सांगितलं. इथं हे बसतील आमदार साहेब, आमदार साहेब, हा मग आमदार साहेबांनी मागं हो आमदार साहेब आपण दोघं मागं बसू.
सरपंच संगोबा सिद्धार्थ, हो सिद्धार्थ चला.
मांडलाय मांडला दादा, तुझा प्रश्न मांडलेला आहे.
कधी बसणार? आपली भेट कशी नाही होत? होय ना? हा, बरोबर. तुमच्याकडे काय ते
त्यांच्या गाडीच्या मागे घ्या.
लोकांना आमच्या शेतकऱ्यांना बोलून
आता तुम्ही गाडी चालू पुढे निघणार
दादा, आमच्या इकडे गोरेवाडीकडे शाळेत म्हणजे छत्रपती शिवाजी हॉस्पिटल गोरखीचा तिथं रोड आहे.
बाबा. ते आता तेच सांगितलं, आता तेच सांगितलं. तिथं शाळेत मुलांना यायला जायला जरा त्रास होतोय, तर तिथं मुरुम टाकायला सांगितलं मी. पुढं पटकन
स्थानिकांना बोलूनच देत नाही दादा मीडियावाले.
काय झालं?
हे स्थानिक लोकांना बोलूनच देत नाहीत, बाकीचेच कालवा जास्त करतात गाववाल्यांचं त्यांचं.
अरे मग बोल ना बाबा, हे थांब, ये, ये.
थांबा.
माझं म्हणणं एक आहे दादा, आमच्या आता पन्नास टक्के घरामध्ये पाणी आहे आता, आणि आमच्या पुलाची एका उंची वाढवली पाहिजे, कारण ती पुलाची उंची अख्ख्या वड्याचं पाणी गावात शिरलंय.
एक मिनिट, एक त्यामध्ये पहिल्यांदा आपण जे काही लोकांना व्यवस्थितपणे कसं त्यांचं दैनंदिन जीवन चालेल ते आपण पहिल्यांदा बघू. आणि मग नंतर कुणाचं काही लिस्ट वगैरे मला दिलेली कुठे रे ते कागद? तिथे आम्ही लिस्ट
नाही नाही तो तहसीलदारांनी दिलेली मागाची माहितीचा कागद.
अख्खं पाणी.
होय रे बाबा, आता करू ना. करताना जर अं, लवणाच्या जागी केलं ती पण चुकच झाली. हा? हा, मग मुलाखत होती, त्यांनी पास झालं तर उद्याच्याला तुझ्या पाच वेळा मुलाखती झाल्या आणि तो पास होत आला नाही, दुसरं पास झालं तर तो काय करायचं? अरे मुलाखत मेरिटवर असतात. होय बाबा, होय होय रे बाबा, आता करू ना. करताना जर अं, लवणाच्या जागी केलं ती पण चुकच झाली. हा? हा, मग मुलाखत होती, त्यांनी पास झालं तर उद्याच्याला तुझ्या पाच वेळा मुलाखती झाल्या आणि तो पास होत आला नाही, दुसरं पास झालं तर तो काय करायचं? अरे मुलाखत मेरिटवर असतात. होय बाबा, होय रे बाबा, आता करू ना. करताना जर अं, लवणाच्या जागी केलं ती पण चुकच झाली. हा? हा, मग मुलाखत होती, त्यांनी पास झालं तर उद्याच्याला तुझ्या पाच वेळा मुलाखती झाल्या आणि तो पास होत आला नाही, दुसरं पास झालं तर तो काय करायचं? अरे मुलाखत मेरिटवर असतात. होय बाबा, होय होय रे बाबा, आता करू ना. करताना जर अं, लवणाच्या जागी केलं ती पण चुकच झाली. हा? हा, मग मुलाखत होती, त्यांनी पास झालं तर उद्याच्याला तुझ्या पाच वेळा मुलाखती झाल्या आणि तो पास होत आला नाही, दुसरं पास झालं तर तो काय करायचं? अरे मुलाखत मेरिटवर असतात. होय बाबा, होय होय रे बाबा, आता करू ना. करताना जर अं, लवणाच्या जागी केलं ती पण चुकच झाली. हा? हा, मग मुलाखत होती, त्यांनी पास झालं तर उद्याच्याला तुझ्या पाच वेळा मुलाखती झाल्या आणि तो पास होत आला नाही, दुसरं पास झालं तर तो काय करायचं? अरे मुलाखत मेरिटवर असतात.